पालीदेवद विचुंबे शिवकर ग्रामपंचायत आणि शाहू इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या वतीने प्रमाणपत्र वितरण आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन गुरुवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शहर अध्यक्ष अनिल भगत यांची उपस्थिती लाभली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करून मार्गदर्शन केले. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, पालीदेवद सरपंच योगिता पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, उपसरपंच रवींद्र ढवळे, माजी उपसरपंच अलोराम केणी, ग्रामपंचायत सदस्य पुष्पा म्हस्कर, अनिता पाटील, अनिल भोईर, महेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, राजेश पाटील, बुवाशेठ भगत, सुकापूर ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील, युवा मोर्चा उपाध्यक्ष राहुल पोपेटा, पंढरीनाथ ठाकूर, योगेश पाटील, उदय म्हस्कर, शशिकांत पाटील उपस्थित होते.
पूर्वीच्या काळी सरकारी कचेरीच्या बाहेर टायपिंगवाले तुम्हाला भरमसाठ मिळत होते. आता नुसतं टायपिंग करून चालत नाही, त्याला कॉम्प्युटर पण त्याच्यावर यावं लागतं, कॉम्प्युटरचे कोर्सेस सुद्धा करावे लागतात आणि वारंवार टायपिंग करण्याची पद्धत संपली आता. आता त्याची झेरॉक्स व्हायला लागली. आता तुम्ही जेव्हा त्याचं कॉम्प्युटर प्रिंटआउट काढाल तेव्हा आयुष्यभरासाठी एखादा ते त्याच्या डिस्कवरती स्टोरेज करू शकतो. पूर्वीच्या काळी मोठ्या मोठ्या डिस्क येत होत्या, हार्ड डिस्क डाटा सेव्ह करायला. आता एवढ्या एवढ्या पेन ड्राईव्ह म्हणतो तेवढ्याशा साईजमध्ये तुम्हाला एखाद्या अख्ख्या ग्रामपंचायतीचे सगळा डाटा हा एका पेन ड्राईव्ह मध्ये येऊ शकतो. इतकी माहिती ती त्या पेन ड्राईव्ह मध्ये साठायला लागली. अनेक गोष्टी बाद होत चालल्या, अनेक नोकऱ्या या आता बाद होत चालल्या. त्यामुळे आता आपल्याला, आम्ही पूर्वी बी एस सी झालो, बी कॉम झालो, बी ए झालो, आता बास, आता काही शिकायची गरज नाही, असं चालत नाही. ज्या कंपन्यांमध्ये आपण जॉब मागतो त्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा आता बऱ्याच अंशी प्रशिक्षण हे मॅन्डेटरी होत चाललं नवनव्या कोर्सेसचं, आणि ते जो घेईल त्यालाच बढती मिळते, प्रमोशन मिळतं, अन्यथा प्रमोशन मिळत नाही. त्यामुळे आता माझं शिक्षणाचं वय राहिलंय का, आता मी झालो शिक्षण, आता मला गरज नाही, असं कोणालाच म्हणता येत नाही. तर विद्यार्थ्यांना तर ते अजिबातच म्हणता येणार नाही. जोपर्यंत चांगल्या स्वरूपाची नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्या नोकरीसाठी लागणारं प्रशिक्षण आणि पुढे ती नोकरी टिकवण्यासाठी, नोकरीमध्ये पुढे आम्हाला प्रमोशन मिळण्यासाठी सुद्धा प्रशिक्षण घ्यावं लागेल. शाळेमध्ये तुम्ही वाचलं असेल तर शाळांच्या भिंतीवर लिहिलेलं असतं, माणूस हा आजन्म विद्यार्थी असतो. हे खरंच आता होत चाललेलं आहे. आणि त्यामुळे एम के सी एल सारख्या संस्था आता हे वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस घेऊन आपल्यापर्यंत आले. Shahu institute of information technology, यांनी या दृष्टिकोनातून एम के एस एल बरोबर टायअप केलाय. रायगड जिल्हा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये एम के एस एलचे सगळे कोर्सेस त्यांच्या माध्यमातून देण्यात येतात. आणि मला आनंद आहे की या तीनही ग्रामपंचायती, पालीदेवद, विचुंबे, शिवकर या तीनही ग्रामपंचायतींनी या दृष्टिकोनातून या कोर्सेसचा फायदा आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांना करून देण्यासाठी पुढाकार घेतला. आणि याच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या परिसरातल्या अन्य ग्रामपंचायती सुद्धा याच्यासाठी पुढाकार घेतील याची मला अपेक्षा आहे.